आदरणीय नानांच्या खांद्यावरती हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढावा. श्यामदादा ज्या पद्धतीने शिवसेना अमर झाली तसे राष्ट्रवादी काँग्रेसला दिष्ट लागली आणि राष्ट्रवादी
की हा कार्यक्रम कालावाटप झाल्यानंतर आपण बाहेर मुलींना सायकल चालवा कार्यक्रमासाठी सुद्धा बाहेर जायचं आहे.
धन्यवाद सर. आणि विसरू नये इथं त्यांना झाड.
कासेगावच्या वतीने स्वागत करतो आणि माझं प्रस्ताव संपवतो.
धन्यवाद भैया.
आणि महाराष्ट्राचा जर वाटा बघितला केळी एक्सपोर्टचा, त्याच्या 67% केळी एक्सपोर्ट फक्त सोलापूर जिल्ह्यात आहे. आणि हे सगळं रस्त्यानं माल जातं, डाळिंबाचं सुद्धा रस्त्यानं जातं. गावाकडे आलं की घरात जाते सरपंच शर्ट घालून बघते, पॅन्ट घालून बघते, पॅन्ट झाली थोडी लांब, म्हणजे बायकोला सांगतात की पॅन्ट घ्या, अंतरावरती कापा, टीप मारा, अशा पद्धतीने.
धरून आणि आम्हालाही सांभाळून घेऊन काम करतील अशी एक अपेक्षा व्यक्त करते. खरं तर आता जिल्ह्याला कुठं उभा केलं असं म्हणता येईल भैया, कारण पूर्वी ज्यावेळेस 20 वर्षापूर्वी जो जिल्हा होता तसा जिल्हा आता आपल्याला सगळ्यांना मिळून करायचा आहे आणि मोहिते पाटलांच्या हातात एक हाती सत्ता द्यायची आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी जर प्रयत्न केले वसंतदादा आता आमच्या जोडीला चांगले असे जिल्हाध्यक्ष मिळालेले आहेत. त्यामुळे आता आम्ही मिळून महिला आघाडी, युवक आघाडी, युवती आघाडी आणि आगरवाडी सगळे मिळून चांगलं काम करून एक जिल्ह्याला पूर्वीसारखं वैभव प्राप्त करून देण्याची जबाबदारी ही आमची आहे असं.
ही गोष्ट एवढ्यासाठी सांगितली, 2009 पासून 2024 पर्यंत असे अनेक जण कात्री घेऊन बसले होते, त्यामुळे आपल्या जिल्ह्याची वाट लागली. जनतेने याचं कापायचं, जनतेने अख्ख्या राष्ट्रवादी पक्षाची वाट लावली. आणि ज्यांच्या त्रासामुळे आम्ही सगळी बाजूला गेलो साहेबांपासून, पवार साहेबांपासून, पुन्हा 2024ला तो योग जयंत पाटील साहेबांमुळे पुनश्च निर्माण झाला. काय फाटे साहेब त्याला साक्षीदार आहे. आणि त्यामुळं आज पुन्हा सोलापूर जिल्ह्याची इच्छा होती, या जिल्ह्यातल्या जनतेची इच्छा होती, म्हणून महाविकास आघाडीचे सगळ्यात जास्त खासदार आणि सगळ्यात जास्त आमदार कुठल्या जिल्ह्यात निवडून आले असतील तर ते एकमेव सोलापूर जिल्ह्यात निवडून.